या भागातील उमेदवार सागर आहेर व फडेताई यांच्या प्रचारार्थ ही जी सभा आयोजित केली आहे, या सभेसाठी उपस्थित असलेले सर्व समुदाय, आज ही जी निवडणूक आहे येत्या दोन तारखेला, ही निवडणूक नसून या कोपरगाव शहरासाठी खूप महत्त्वाचा निर्णय घेण्याचे क्षण आहे. ही निवडणूक म्हणजे आणि सत्य आणि असत्य या धर्तीवर आधारित आहे. कारण दोन हजार चौदा ते एकोणावीस विरोधी पार्टीचा आमदार असताना या कोपरगाव शहरामध्ये या कोपरगाव शहराचं नाव धुळगाव पडलं होतं. कोपरगाव शहरातील एकही रस्ता चौदा ते एकोणावीस झाला नाही. माझं आव्हान आहे समोरच्यांना की त्यांनी जाहीर सांगावं की चौदा ते एकोणावीस कोपरगाव शहरातील आम्ही हा रस्ता केला, एकही रस्ता केला नाही कोपरगाव शहरातील. कोपरगाव शहराचं नाव धुळगाव झालं. गाडी पुढे गेली तर मागं धूळ उडवायची, मागं चालवायची कशी गाडी समजत नव्हतं. पाणी तेवीस तेवीस दिवसाआड या कोपरगाव शहरामध्ये यायचं. मला त्यांना सांगणं विचार नाही का आमदार आशुतोष दादा जर या पाच वर्षामध्ये शहरातील सगळे प्रमुख रस्ते घेत असतील, पाच नंबरचं तळं जे कोपरगाव शहरामध्ये तेवीस दिवसाआड पाणी येत होतं ते कोपरगाव शहरामध्ये आज चार ते पाच दिवसाआड पाणी येतं. जर आमदार म्हणून आशुतोष दादा हे सगळं करू शकत होते तर तुम्ही का केलं नाही याचं उत्तर त्यांनी जाहीर द्यावं. खोटं बोल पण रेटून बोल अशा पद्धतीचा आमदार माजी आमदार होते आणि त्यांनी प्रत्येक वेळेला म्हणजे लोकांना जे भूलथापा येतो, म्हणजे लोक कायम वंचित राहायला पाहिजे, पाण्यासाठी वंचित राहायला पाहिजे, रस्त्यासाठी वंचित राहायला पाहिजे, अशा प्रकारची समस्या चौदा ते एकोणीस या कोपरगाव शहरातील लोकांना कळली. पण आशुतोष दादांनी गेल्या पाच वर्षामध्ये वीस ते पंचवीस समाजांना बोलावून त्यांच्या समाज मंदिरासाठी वीस वीस पंचवीस पंचवीस लाख रुपये दिले. आणि खोटा असेल तर समोर विरोधकांनी माझ्याबरोबर यावं, पत्रकार सगळे इथं आहे, पत्रकारांना बरोबर घ्यावं. कुठं कुठं आशुतोष दादांनी प्रत्येक समाजाला कसे कसे पैसे दिले मी त्यांना दाखवतो. कुठं कुठं रस्ते कोपरगाव शहरातील आशुतोष दादांनी केले, पत्रकार बरोबर आहे त्यांना घेऊन जाऊ, तुम्ही माझ्या बरोबर या, मी तुम्हाला दाखवतो. बस स्टँडच्या मागचं कॉम्प्लेक्स मी तुम्हाला दाखवतो. क्रीडा संकुल जे त्यांनी तिकडं पळवलं होतं, या तुमचं स्विमिंग टँक हा म्हणजे बंद पडलेल्या सगळ्या गोष्टी समोरच्यांनी केलेल्या आहे. आशुतोष दादांनी सगळे प्रोजेक्ट जे कोपरगाव शहरामध्ये केले ते प्रोजेक्ट ते सफल झालेले आहे. आज तुम्ही जिल्हा उपरुग्णालय बघा, पन्नास बेडचं I C यूचं रुग्णालय त्या ठिकाणी आशुतोष दादांनी केलं तर त्याचं काम पूर्ण चालू आहे. माधव उद्यानासमोरचं कॉम्प्लेक्स नगरपालिकेसमोरचं ते चालू आहे. बस स्टँडच्या मागचं कॉम्प्लेक्स ते चालू आहे. असे असंख्य कामं आशुतोष दादांनी केलेली. मग तुम्हाला बोलण्यासाठी मुद्दा राहिलेला नाहीये, फक्त आता काय खोटं बोल पण रेटून बोल अशा पद्धतीचं या राजकारण या कोपरगाव शहरामध्ये चालू आहे.
मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचा विषय फक्त एकच आहे, आशुतोष दादांना जे काही तीन चार दिवसाआड पाणी येतं ते पाणी रोज द्यायचंय. आणि आशुतोष दादांना तुम्ही विचारलं, त्यांनी जे वचन दिलं होतं तुम्हाला ते पाच वर्षात पूर्ण केलं. आणि आता जर त्यांच्या विचाराचे नगरसेवक नगराध्यक्ष जर झाले तर आपल्याला भविष्यामध्ये रोज पाणी मिळणार आहे व कोपरगाव शहरातली समस्या मिटणार आहे. पण जर चुकीचे माणसं जर निवडून आले या कोपरगाव शहरामध्ये विरोधी पार्टीचे, तर या कोपरगाव शहरामध्ये आशुतोष दादाला काम करून देण्यात येणार नाही. त्या प्रकारचे ठराव या कोपरगाव शहरामध्ये होणार नाही. आशुतोष दादांनी किती पण जरी निधी आणला पण या नगरपालिका जर विरोधी पार्टीच्या सत्तेत ताब्यात असली तर आपले ठराव होणार नाही. आशुतोष दादांच्या ज्या निधीला इथं मंजुरी मिळणार नाही, कारण सिस्टमच तशी आहे की दादांनी वरतून निधी आणल्यानंतर स्थानिक नगरपालिकेला ठराव घ्यावा लागतो. चुकीचे नगरसेवक आले तर ठराव होणार नाही, याची प्रचिती आपल्याला मागं आलेली. कोपरगाव शहरातले अठ्ठावीस कामाचे कोपरगाव शहरातले मेन मेन रस्ते होते, त्याचे ठराव घ्यायचे होते, तर या लोकांनी त्या ठरावाला विरोध केला. वर्क ऑर्डर देण्यात आल्यानंतर ते वर्क ऑर्डर तर त्याच्या विरोधामध्ये हायकोर्टमध्ये गेले, स्टे घेतला. पाच नंबरचं तळं जे आज आपण तिमकामध्ये उभं आहे, तीन तीन चार चार दिवसाला पाणी येतं, ते तळं सुद्धा होऊ नये म्हणून कोर्टामध्ये माणसं उभे केले. अशा प्रकारची पार्श्वभूमी असणारे, इतिहास असणारे हे लोक आज समोर आज उभे आहेत. या लोकांना यांची जागा दाखवायची वेळ आलेली आहे. म्हणून येत्या दोन तारखेला जी निवडणूक आहे, ही निवडणूक होत असते, राजकारण होत असतं, पण या समस्येसाठी, तुमच्या सगळ्यांच्या समस्येसाठी आमदार आशुतोष दादा झटत आहे. आणि त्यांनी जो उमेदवार दिलेला आहे काकासाहेबांसारखा, काकासाहेबांचं काम सांगण्यासारखं म्हणजे काय सांगावं, राजकारण डोळ्यासमोर ठेवून कधीच काम केलं नाही.
गांगुले, शिवसेनेची धडाडती तोफ शिवाजीराव ठाकरे, जिल्हाध्यक्ष कृष्णाजी आढाव, फकीर मामू कुरेशी, सचिन परदेशी, प्रकाशजी दुशिंग, राजेंद्र आव्हाळे, धनु कहार, संजय राऊत, संजय राऊत आहे इथं आहे ना, तेवढे ते संजय राऊत नाही म्हणजे माझे बंधू या ठिकाणी आहेत, श्रीकांत कोयटे, माझा तरुण पुतण्या संकेत कोयटे आलेला आहे. त्या ठिकाणी मला अनेक जण ओळखीचे चेहरे दिसत आहेत. तुमच्या या प्रभागाची सुपुत्री रील स्टार दिव्यांका परदेशी सुद्धा दिसते आहे. आहे का ती? आहे का गेली? हा, बसलेली आहे. आणि सर्व पत्रकार बंधूंनो, पत्रकार बंधूंचे मी स्वागत करतो. आजच्या दिवसाचे अनेक वैशिष्ट्य आहेत. मुंबईला जो दहशतवादी हल्ला झाला सव्वीस अकराचा, तोही दिवस आजचा दिवस आहे. त्याचप्रमाणे संविधान दिवस सुद्धा आज आहे. त्या संविधान दिवसाप्रसंगी तुम्हाला सर्वांना वंदन करतो. त्याचप्रमाणे हिंदूंमधला एक महत्वाचा सण.
या ठिकाणी सांगण्यात आलं की इथं कॉर्नर मिटिंग आहे, कॉर्नर सभा आहे. या एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या या कॉर्नर सभा म्हणावी कशी, हाच मला प्रश्न पडलेला आहे. एखाद्या मंत्र्याची जशी जाहीर सभा असते तशा जाहीर सभेचं स्वरूप या सभेला आलेलं आहे. आणि हे जे स्वरूप आलेलं आहे याचं कारण या भागाचे आमचे नगरसेवक पदाचे उमेदवार सागरजी आहेत, त्याचप्रमाणे फणेज आहेत. तुमची लोकप्रियता याच्यातून दिसते. ते कोणी धरून आणलेल्या महिला नाही आहेत, या दोन्ही या दोन्ही नगरसेवकांवर प्रेम करणाऱ्यामुळे या ठिकाणी आलेले आहेत. आणि तुमच्यावर प्रेम का करतात सागर भाऊ याचा सकाळी मी अनुभव घेतला. या प्रभागामध्ये मी ज्यावेळेस फिरलो सकाळी, मी प्रचार फेरी केली. पूर्वी जेव्हा या फेरीमध्ये मी यायचो, ज्यावेळेस मी राजकारणात होतो, बसा ताई बसा, त्यावेळेस या प्रभागामध्ये कोपरगावातल्या सगळ्यात जास्त तक्रारी मला या प्रभागामध्ये ऐकायला मिळायच्या. आमचे गटरी नाही, आम्हाला रस्ते नाही, आम्हाला पाणी येत नाही वीस वीस पंचवीस पंचवीस दिवसांनी, प्रचंड तक्रारी लोक करायची. पण आज ज्या पद्धतीने या वार्डाचा विकास झालेला आहे तो पाहून मला सुद्धा आश्चर्याचा सुखद धक्का बसलेला आहे.
चंपाषष्ठी आहे, त्या चंपाषष्ठीच्या मनापासून शुभेच्छा देतो. तसेच आपल्या आजचा संविधान दिन आहे, संविधान दिनाच्या मनापासून आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. तसंच आजच्या या सभेच्या निमित्ताने दोन मिनिटं जर आपण चर्चा थांबवली तर बरं होईल. या सभेच्या निमित्ताने आपल्या सर्वांना विनंती करतो, आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ चिन्हाचं बटन दाबून येत्या दोन तारखेला नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यांना भरभरून मतदान करावं आणि आपले प्रभाग नंबर नऊ मधील दोन्ही उमेदवार यांना भरभरून मतांनी त्या ठिकाणी निवडून आणावं, अशा प्रकारची नम्र विनंती आपल्या या सभेच्या निमित्ताने करतो. तसेच आपण सर्वांनी गेल्या वर्षी दोन हजार चोवीस ची जी विधानसभेची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये मला दुसऱ्यांदा आपला आमदार म्हणून काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याही बद्दल आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.
या निमित्ताने सर्व माझ्या माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आणि निवडणूक जी आपली होते ते तब्बल नऊ वर्षानंतर निवडणूक होते. नगर परिषदेची निवडणूक याच्या अगोदर दोन हजार सोळाला झाली होती आणि दोन हजार सोळाची परिस्थिती काय होती हे आपल्याला आठवत आहे का? नाही. दोन हजार सोळाला आपण तेवीस दिवसात पाणी घेतलं होतं, तेवीस दिवसात पाणी घेतलं होतं आणि म्हणून आपण सर्वांनी मला दोन हजार एकोणीस ला आपला आमदार म्हणून पहिल्यांदा काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली आणि त्या संधीच्या माध्यमातून राज्य शासनाकडनं मी आपली पाणी पुरवठा योजना मंजूर करून आणली. आपल्या परिसरामधल्या पाईपलाईन असतील, टाक्या असतील, या तर झाल्याच, परंतु एक महत्वाचा विषय त्याच्यामध्ये झाला तो पाच नंबर साठवण तलावाचं काम त्या ठिकाणी होऊ शकलं. आणि म्हणून आपल्याला जे पाणी तेवीस दिवसाआड, सोळा दिवसाआड, दहा दिवसाआड मिळत होतं, आज ते चार दिवसानंतर देऊ शकतोय, ते केवळ त्या पाच नंबर तलावाचं काम पूर्ण झालं म्हणून. येतंय का पाणी चार दिवसानंतर? आता गेल्या वर्षभरापासून आपल्याला ते पाणी मिळतंय. मागच्या वर्षी आपण चालू केलं होतं, आता त्याला वर्ष झालेलं आहे का आपल्याला चार दिवसानंतर पाणी येतंय. परंतु आजही तुम्ही सगळेजणी आठ दिवसाचंच पाणी साठवू राहिले, बरोबर आहे का नाही? चार दिवसानंतर आलं तर पहिलं पाणी फेकून द्यायचं, पुन्हा आठ दिवसाचं साठवायचं. तर ती सवय झाली आपल्याला. तर सवयीचा भाग आहे, सवय सहजासहजी जाणार नाही. ज्या पद्धतीने चार दिवसानंतर आपण आता पाणी तुम्हाला देतोय, त्या योजनेमधले पाच नंबर तलावाचे काम पूर्ण झालेले. त्या योजनेमध्ये एक ते चार तलावाचं पण काम करायचं होतं. त्याचे पुढचे पहिलेचे तलाव होते ते मातीचे, तिथं साफसफाई करायच्या, काट्या काढायच्या, त्याचे दगड काढायचे, थोडी खोली करायची आणि त्याला कागद टाकायचा, जेणेकरून त्याच्यातून कुठल्याही प्रकारचे लिकेज होणार नाही. परंतु ज्या दिवसापासून पाच नंबर तलावाचं काम पूर्ण झालंय, आपल्या शहरामध्ये, उपनगरामध्ये शंभर एकराची प्लॉटिंग चालू झाली. बंगल्याचे प्लॉट असतील, फ्लॅटचे प्लॉट असतील, त्या दिवसापासून जवळजवळ आठ ते दहा नऊ बिल्डिंगचं काम चालू झालं. म्हणजे याचा अर्थ काय, नुसतं पाण्याचा एक प्रश्न सुटला आणि आपल्याकडे लोकसंख्या वाढण्याचे संकेत त्या ठिकाणी यायला लागले. आणि म्हणून मी विचार करू लागलो का जर आपण तात्पुरती हे चार तलाव पूर्ण केले तर तुम्हाला रोज पाणी लगेच येता येईल, परंतु आपल्याला विचार करायचा पुढच्या पन्नास वर्षाचा. पन्नास वर्ष आपल्याला कुठली अडचण पाण्याची राहिली नाही पाहिजे. आणि म्हणून ज्या पद्धतीने आपण पाच नंबर तलाव कॉन्क्रीटचा केलेला आहे, बघितला का तुम्ही तलाव पाच नंबरचा? किती जणांनी बघितला? हात वर करून सांगा. तर कॉन्क्रीटचा तलाव आपण पूर्ण केला मागच्या वर्षी. आपणही त्या ठिकाणी थोडासा विचार केला पाहिजे. तात्पुरती व्यक्तिगत लाभ महत्वाचा आहे, ठीक आहे, महत्वाचे पैसे कोणाला नकोय. मला कोणी म्हटलं हे घ्या पाच हजार रुपये, दहा हजार रुपये द्या बघा, काय पैसे कोणाला नको असतात, पण याचा किती आपल्याला उपयोग होतो, किती दिवस ते पैसे टिकतात, हाही विचार आपण त्या ठिकाणी केला पाहिजे. कारण की पुढचं भविष्य हे कोपरगाव शहराचं आपल्याला जर चांगलं करायचं असेल, उज्ज्वल करायचं असेल तर विचारपूर्वक त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ चिन्हाचं बटन दाबावं, एवढी विनंती या ठिकाणी आपल्या सर्वांना त्या सभेच्या निमित्ताने करतो.